रायगड जिल्ह्यातील पेण गणेश मूर्तींचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. केवळ देशभरातच नाही, परदेशातही येथील गणेश मूर्तींना मोठी मागणी असते. गणेशोत्सव अवघ्या 2 महिन्यांवर आलाय. आता पेण तालुक्यात गणेश मूर्ती तयार करण्याचं काम रात्रंदिवस सुरू आहे. सध्या इथले मूर्तिकार वेगळ्या समस्येनं ग्रासलेत. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं पेणमधील गणेश मूर्तिकार हैराण झाले असून त्यांनी आज महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत असल्यानं कामावर परिणाम होत आहे. वेळेवर गणेश मूर्ती तयार झाला नाही तर मोठे आर्थिक संकट ओढावण्याची भीती या व्यावसायिकांवर वाटते आहे. पुढील 2 महिने आमच्या व्यावसायिकांसाठी महत्त्वाचं असून या काळात अखंडित वीज पुरवठा होईल याची काळजी घ्यावी, अशी विनंती महावितरणाला करण्यात आली आहे.
आज आम्ही या ठिकाणी MSEB मध्ये गणपती कारखानदारांच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलो की आता गणपतीसाठी अवघे 2 महिने शिल्लक राहिलेत आणि वारंवार पेणमध्ये वीज खंडित होते, म्हणजे संपूर्ण पेणमध्ये हा लाईटचा इश्यू चालू आहे. आणि आम्ही धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना आम्ही दोघांनाही या ठिकाणी निवेदन दिलं आहे की आता आमच्याकडे फक्त 2 महिने असताना तुम्ही जी वारंवार वीज खंडित करताय, त्यामुळे त्याचा परिणाम आमच्या धंद्यावर होतोय आणि त्यामुळे आम्हाला आमची कामं वेळेत पूर्ण करता येत नाही. आणि ती कामं जर वेळेत पूर्ण केली नाही आम्ही, तर आम्हाला आमच्या व्यापाऱ्यांना वेळेवर मूर्त्या पोच करता येणार नाही आणि त्याचा सर्वस्वी परिणाम हा आमच्या धंद्यावर होणार आहे. कारण या ठिकाणी आम्ही प्रत्येक कारखानदार हा कर्ज काढून, परत सोनं नाणं गहाण ठेवून आम्ही या ठिकाणी कर्ज घेऊन हा धंदा चालवत असतो. आणि जर अशा जर वारंवार लाईट गेली आणि आमच्या मूर्त्या तयार झाल्या नाहीत, आमचं काम झालं नाही, तर याचा परिणाम सर्वस्वी आमच्या धंद्यावर होणार आहे. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी आता दोघा साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही याच्यात जातीने लक्ष घाला आणि हा जो वीज पुरवठा जो खंडित होतोय ते होऊ नये यासाठी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.